अहो, आता येताना तिथे एक पॅच राहिला, तिथे एक पॅच राहिला, अजून कुठं पॅच राहिला?
पलीकडे त्या बिल्डिंगच्या
काय म्हणजे कशामुळे आयलं सगळ्या गोष्टी आपल्या हातात. बर, आता आपण आलो, तुम्ही म्हणला हा तो
नाही, इथं आहे, इथं आहे.
एक छोटासा पॅच इथे आहे.
आणि आता आपण खालचा एक रस्ता बनवायचा आणि ही खचकी आहे तिथं पुढे गेल्यानंतर बंद. इथं पण प्लॉट आहे, आपण थांबलो, हा पण 2 आहे. तर हे आणि मध्ये इथं आता आपली लोक काय म्हणतात, दोन मिटिंग झाल्यात पहिले, पण आता आपण नाही, आता पण लास्ट टाइम मी बोललोय तर आपल्या लोकांना टाउन प्लॅनिंगला एकदा त्यांना वॉर्निंग दिली आणि जागेवर मोजमाप केलं तर आपल्याला काम करता येईल, ती ऍक्शन घ्यावी लागेल.
मग त्यांचं काय म्हणणं आहे? किती मीटरचा आहे?
18 मीटर.
हा पण
हा पण 18, हा 200 मीटर.
तर हा कुणाला पण हा सगळ्याचा सगळा डिकंजेशन
आणि हा किती आहे?
18 मीटर.
हा पण 18.
सगळे 18 आहेत. फक्त हा 45 मीटर आहे. हा इकडला मला वाटतं 20 मीटर आहे.
मग हे काय 18 मीटर?
हा 18 मीटर, हा या मिलिटरीच्या बाजूला.
आपण मिलिटरीच्या बाजूचा त्यांच्या हद्दीचा थोडासा
हा झाला का?
आता आपण करणार आहे सर, करणार आहे, याच्या अंडर करणार आहे.
नाही, मग आता आपण बघतोय तो 1, 2, 3 हे सगळे पूर्ण, आणि इथं कुठं छोटा आहे, हे करायला काय प्रॉब्लेम आहे?
हे जे जागेचेच इश्यू आहेत.
नाही, तुम्ही गाडीत काय म्हणला की आपलं
हे आमच्या स्तरचे इश्यू आहेत, ते कंपल्सरी लँड ॲक्विजिशन पण होऊ शकतात, पण आपण शक्यतो प्रयत्न करतो त्यांच्याशी बोलून.
पुन्हा कलेक्टर
आता याच्यामध्ये
अतिक्रमण
कलेक्शन इकडे भाजीचे दुकानं, चहाची
मागे दिवस अहो, कुणाच्या ह्याच्यात अतिक्रमण करताय?
फुटपाथवर,
रोडवर.
फुटपाथवर आहे ना, चहाच्या टपऱ्यांची, भाजीची चार.
तुम्ही तुमचे नंबर देत चला ना, म्हणजे जर परत काही आमच्या लोकांना कॉन्टॅक्ट करायचं म्हटलं तर सोपं जातं.
परवाच्या दिवशी आपण भेटलो होतो.
मला काय वाटतं, हे अतिक्रमण तर ते आपल्या हातातच आहे. सोलरचा घेतला ना निर्णय?
म्हणजे व्हिजिट करून गेले ते आणि आता
मी त्या दिवशी त्या अधिकाऱ्यांना बोलवलं होतं, सोलरच्या बद्दल सांगितलेलं आहे महावितरणला, ते करतो म्हणलेले, तर आपल्या ऑफिसला फॉलोअप करा.
नाही, ते येऊन गेले.
ते येऊन गेले, व्हिजिट करून गेले. सो खूप खूप धन्यवाद.
नाही नाही, ते होऊ द्या, झाल्यावर धन्यवाद करा. त्या ह्याच्यामध्ये आपल्याला हे अतिक्रमण हे यांच्यापैकी कोणाकडे अतिक्रमण काढायचं?
मी क्षेत्रीय अधिकाऱ्याला सांगू, क्षेत्रीय अधिकाऱ्याला मी सांगू.
पण सांगून नाही, झालंच पाहिजे.
आजच आजच करू.
अच्छा. आणि त्याला म्हणत त्याचं सात म्हणजे
फुटपाथवरती काही लागूनच द्यायचं
तर हा लिनियर रोड हा पूर्ण जो आहे ना आपला.
आणि कुणी दमदाटी केली, राहू द्या, तुम्हाला काय करायचं, अजिबात ऐकायचं नाही.
आणि फुटपाथवरती गाड्या पण लावतात हे लोक, तेही उचलायचे.
सगळे तर हे दुकानदार पण लावतात किंवा
कोणी लावलेलं आहे?
कोणी का असेना, आम्ही लावली तरी आमची होती.
त्यांनी ठीक आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.